मित्रांनो नमस्कार. दहा जून दुपारचे साधारणतः बारा वाजत आहे. मित्रांनो, आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राज्यामधील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे, म्हणजेच कोणकोणत्या जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट या ठिकाणी असणार आहे आणि कोणकोणत्या भागामध्ये या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज किंवा जोरदार पावसाचा अंदाज राहू शकतो का नाही. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी दुपारपर्यंत म्हणजेच सकाळपासून ते दुपारपर्यंत विदर्भ आणि मराठवाड्यातील बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत नव्हता, परंतु आता दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान खास करून संध्याकाळनंतर विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जोरदार ते मुसळ पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, सविस्तर आपण बघूया की कोणकोणते जिल्हे यामध्ये असणार आहे. तर सर्वात आधी विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर अकोल्याचा जो आसपासचा परिसर असणार आहे, अकोल्याच्या आसपासच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. यामध्ये खामगाव, अकोट, अचलपूर या परिसरामध्ये हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर अमरावतीचा आसपासचा परिसर म्हणजेच आर्वी आर्वी आणि अमरावती या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे पावसाचा जोर वाढण्याची शक्यता संध्याकाळनंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये कारंजा आहे, यवतमाळ, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, उमरखेड सोबतच पांढरकवडा, त्यानंतर हिंगोली आहे, वाशिम आहे, लोणार, चिखली, बुलढाणा हा जेवढा पण विदर्भ आणि मराठवाड्याचा परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड आणि कारंजा या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर नांदेड वागला आहे, देगलूर आहे, उदगीर, अहमदपूर या परिसरादरम्यान विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. परंतु दक्षिणेकडे उदगीर आणि देगलूरच्या दरम्यान सोबतच बिदारच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर कमी राहील, म्हणजेच या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागात जर बघायचं झालं म्हणजेच लातूर आहे, धाराशिव, अहमदपूर, परळी, पेठ, तुळजापूर, बार्शी, बीड, माजलगाव, सैलू, कैज हा जेवढा पण दक्षिणेकडचा परिसर आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळ स्वरूपात आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे बघायचं झालं तर सोलापूर आहे, पंढरपूर, इंदी आहे, वैजापूर, जत सोबतच उत्तरेकडे इंदापूर, बारामती, दौंड, करमाळा हा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, उत्तरेकडच्या परिसरामध्ये जर बघायचं झालं तर अहमदनगरचा आसपासचा परिसर, खास करून या ठिकाणी पूर्वेकडचा परिसर, यामध्ये जामखेड आहे, बीड आहे. त्यानंतर उत्तरेकडे पैठण, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर या ठिकाणी जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, अहमदनगर, जामखेड, बीड हा जेवढा पण परिसर असणार आहे या भा-, या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर छत-, छत्रपती संभाजीनगरचा दक्षिणेकडचा भाग आणि अहमदनगरचा पूर्वेकडचा परिसर म्हणजेच पैठण, जामखेड आणि बीडच्या दरम्यान या ठिकाणी येलो अलर्ट पावसाचा या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर मित्रांनो उत्तरेकडचा जर अंदाज बघायचं झालं तर मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा उत्तरेकडचा परिसर हा जेवढा पण या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग आहे या भागामध्ये या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. परंतु जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला, अ, कमी प्रमाणात प्रमाणात या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर नाशिकचा दक्षिणेकडचा परिसर, पालघर, मुंबई, कल्याण व डोंबिवली, पुणे म्हणजेच कोकण किनारपट्टीचा हा जेवढा पण उत्तरेकडचा परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, वैजापूर हा जेवढा पण कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा परिसर आहे या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसून येत, येत आहे. परंतु जो, अ, विदर्भाचा पूर्वेकडचा परिसर आहे म्हणजेच नागपूरपासून पूर्वेकडे गोंदिया, राजापूर आहे, त्यानंतर कापसी, चंद्रपूर, कांकेर, त्यानंतर भंडारा हा जेवढा पण पूर्वेकडचा परिसर आहे या भागामध्ये पावसाचा जोर आपल्याला कमी होत आहे. म्हणजेच विखुरलेल्या स्वरूपात या परिसरामध्ये हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल, परंतु जोरदार पावसाचे वातावरण या भागामध्ये राहणार नाही. त्यानंतर मित्रांनो हा होता दिनांक दहा जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.